नमस्कार, मी स्वानंद भावेश पवार. शुभ दीपावली. आज आहे लक्ष्मीपूजन. तुम्हाला लक्ष्मीपूजनाची कथा माहिती आहे का? चला जाणून घेऊया. एक दिवशी स्वर्गात दुर्वास ऋषी गेले होते आणि त्यांना इंद्रदेव भेटले आणि इंद्रदेवांनी त्यांचा खूप पाहुणचार केला आणि ते प्रसन्न झाले. त्यांनी इंद्रदेवाला एक फुलांची माळ दिली. आता इंद्रदेवाला त्यांच्या धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर, लक्ष्मीचा खूप गर्व वाटू लागला आणि त्यांनी ती माळ स्वतःच्या हत्ती म्हणजे त्यांचा जो ऐरावत होता त्याच्या गळ्यात घातली. आता दुर्वास ऋषींचा खूप अपमान झाला आणि त्यांनी इंद्रदेवाला असा श्राप दिला की स्वर्गातून धन, धान्य, ऐश्वर, संपत्ती आणि लक्ष्मी निघून जाईल. आणि तसा तो श्राप खरा ठरला. आता ही गेलेली लक्ष्मी, गेलेलं धन, धान्य, ऐश्वर, संपत्ती परत कसं येणार या विचाराने सर्व देवांनी विष्णूंकडे धाव घेतली आणि त्यांना विचारलं, आता ही लक्ष्मी माता, हे धन धान्य स्वर्गात कसं परत येणार? तेव्हा विष्णूंनी जो उपाय सांगितला तो समुद्रमंथन. आणि या समुद्रमंथनातून चौदा रत्न उत्पन्न झाले आणि त्याच्यामधून एक म्हणजेच माता लक्ष्मी. आणि हे समुद्रमंथन ह्याच्यासाठी झालं की जी माता लक्ष्मी आहे त्यांचा लाभ सर्वांना व्हावा आणि आजच्या दिवशी माता लक्ष्मी प्रगट झाली. आज आपल्याकडे जे सर्व काही आहे म्हणजेच धन, धान्य, ऐश्वर, संपत्ती हे कोणामुळे आहे तर लक्ष्मी मातेमुळे आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण तिची कृतज्ञता व्यक्त करूया आणि तिला वंदन करूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कम-, कमेंट्समध्ये सांगा. आता परत भेटूया नवीन कथेसह. तेव्हापर्यंत ही दीपावली एन्जॉय करा. शुभ दीपावली.